नमस्कार मित्रांनो, भावांनो, बहिणींनो, काय चाललंय तुमचं? काय नाही बघा, आमचं ह्यांनी मका भिजवतो का, एवढी सगळी मका भिजवून काढली. आता हे वरचं तुकडं झालंय भिजवून, पण काय मोटर चालना, कमी जास्त कमी जास्त पाणी मारतंय सारखं, एकाएकीच फुल मारतंय, एकाएकीच कमी मारतंय. हे वरचं सगळं मोठं तुकडं भिजवून झालंय, पुन्हा बंद करून टाकलं. प्यायला काय पाणी नाही, सकाळपासून एक कळशी भरली होती, तेवढं कसं तरी टिकवलं. या काय तर मोटर चालू ना हो, काही लाईटीचा काय फॉल्ट आहे ना. आज बुधवारचं आमच्याकडं हमेशाच असं असतं या, बुधवार म्हणला का लाईटी घालवते ती आमच्याकडच्या, कमी तर सोडते ती व्होल्टेज तर त्याला सोडत नाही ती, काय तर नाही ती. आणि माझा गाल फुगलाय, तुम्हाला तर दिसत असेल बोलताना काही खालचं ही असं सुजलं एवढं, आतनं ही तर हिरडी फुगली आतनं, त्याच्यामुळे हे गाल सुजलाय थोडासा. काय करायचं काय ना काय काय ना काय मागं लागतंय. हे गारटं सुटतंय, पुन्हा कमी होतंय, सुटतंय, कमी होतंय, त्याच्यात दुखणं येतंय जातंय, सारखं चालूच आहे काय ना काय. आमच्या ह्यांनी काय उपद्व्याप केलाय तुम्हाला दाखवते की. अहो चांगल्या टिपला बळ पडलं या, चांगली धडकी टिप होती नारळाच्या बुडात ठेवायसाठी, बुडात बळ बळ पडले आणि टीप भरून ठेवली होती. का तर इकडं जरी पाईप चालू केलं तर इकडं पाणी देता येत नाही म्हणून. तुम्हाला दाखवते की आधीच घर बांधताना करताना मिस्त्रीने त्या टिपचं मात्र केलं तर सिमेंटानं, आणि नवऱ्यानं आता जास्तच केलंय. हो का हो का हे टिप, हो का हे आतमध्ये बळ पडलंय, दिसलं का? ठोकून ठोकून बळ पडलंय, ठोकून ठोकून सिमेंट निघलं. हो का दिसलं का हे? आता केलंय मगाशी या, पण आता घरात जाऊन बसल्या तर या कुशाल चांगल्या टिपचं मात्र केलं या. काय सिमेंट आज ना उद्या निघलं असतं, नाही नसतं निघलं तरी पाणी साठवाय काय होत होतं का ह्या टिपला? कुशाला आता टिपच बुळूकच पाडवून ठेवलंय. काय करायचं आणि सिमेंटनं भरलं येणं, हे करायचं ते करायचं करून ऐकत नाही तर मग उद्या सुद्धा त्यांच्या मनासारखं समज. कोंबड्या कुठं गेल्या कोणा ठाव, कोंबड्या सोडल्या त्या या, आणि त्या कांदा उकराय जाते त्या सारख्या सारख्या कांदा उकराय पळते त्या कोंबड्या. मनुष्याला म्हटलं आता इकडं बसावं म्हणलं, हाय त्या नाही त्या जाते एवढं इकडं कोपऱ्यात कोपऱ्यात नाही करते त्या. कांदा आता लाव नवं तर लावल्या आहे, त्याच्यामुळं जरा भ्या वाटतंय. कांदा उकारलं बिकारलं म्हणजे पुन्हा त्याला नवं हायचं तवर उकरून पडायचं, पुन्हा लागायचं काय. एकदा लागलं म्हणजे मग पात बीत खाल्ली तर काय वाटत नाही एवढं हो. आता एक पेरू खाल्ला, हिरडी मस्त दुखतीये, पण ह्या साईडनं ह्या साईडनं पेरू खाल्ला, तोंड राहतंय का किती जरी काय जरी तोंडाला किती बी होऊ द्या, पण पोटात भूक लागलं का माणूस आपोआप खातंय. बरोबर आहे, आपोआप खातंय माणूस, पोटाला काय राहत नाही उपाशी. आता गार हवा सुटली बघा, इदुळाच गार हवा सुटली आहे.
पोरांचा अजून शाळेत आणायचा टाईम होईल जात्याला. माझा लसूण राहिलाय तिकडं खुरपायचं, थोडंसं गवात काढलं आणि ह्या रेडीला आणून टाकलं बघा बारक्या शेडमधल्या रेडीला आणून टाकलं गवात. आणि तसंच राहिलं तिकडचं खुरपायचं माझं. आले ते इकडंच बसली. एक अंड घातलं हो का कोंबडीनं खुरड्यात. दोन तीन अंडे आहे ते काय तर पोरासने ठेवा पोळी करून द्यावा. आज दिल्या सोडून, रोज सोडत नव्हती लवकर, आज लवकरच कोंबड्या सोडून दिल्या. दिसलं का अंड? कुणा कुणाला देशी कोंबडीचं अंड आवडतं, अंड्याची पोळी कुणाला आवडती आणि उकडून भाजी कुणाला आवडते सांगा कमेंटमध्ये. सगळे मिळून दहा इथं बघा, एक कोंबडा आणि नऊ कोंबड्या आहेत त्या. काय करत हो इकडून भिजवले हो का इथे एक बापा, पुन्हा चालना लय मोटर म्हणून मग पुन्हा बास केलं. हे तुकडं भिजवलंय सगळं वरचं, नारळाच्या पलीकडचं, नारळाच्या पलीकडचं सगळं तुकडं भिजवलंय. पर खालचं राहिलंय की अजून भिजायचं, एवढं राहिलंय, खालचा पट्टाचा पट्टा राहिलाय भिजवायचा. कुत्रं कसं करतंय बघा, उड्या मारतंय. काय दिसलं कुणा टाव त्याला. तर या सगळेजण अंड्याची पोळी खायला, तीन अंडी झाले ते अंड्या सकट घरात फ्रीजमध्ये ठेवलेत पोरांनी. मला पोळी कलून दे, मला पोळी कलून दे सारखी आणू करते. तिला झोपवली बघा दाब देऊन दाब देऊन इळभर ते ही हो का इथं मार मांडले का ड्रम, ह्याच्या उभा राहते ह्या हात बुचकळत बसते पाण्यात. इळभर तिच्या पायाला पाय नाही. सांडीकडे जाते ती बापू दोघं हाताला हात धरून आणि हे करते ती, इळभर फिरते ती या. थोडा सुद्धा त्यांच्या हाताला हात नाही आणि पायाला पाय नाही. इळभर नुसतं चक्रा घालते ती. पोरासने काय म्हणताय, मला बसू वाटत नाही एका जागेवर, मला सुद्धा एका जागेवर बसू वाटत नाही. इकडून जाते आपली मागच्या दारानं, मागच्या दारानं मी कडी घातली व इकडं बसली होती आणि इकडूनच आली. पण इकडची कडी काढाय अजून माघारी रिपीट यावं लागतंय. इकडूनच जाते इकडं. सगळं वल्लगार झालं दिसले का, भिजली माका. युरिया बिरिया टाकून भिजवले बरं काय नाही. आणि आता जरा कटाळ्यात आता पडले ते, आता घटका पण अजून पोराच नाही आणाय जायचं, त्यांचं टाइम होतंय. झोपा म्हणलं झोपलाय तर आता आता काय करायचं. माझं लसणाचं दोन ओपं राहिल्यात ते राहिल्या तेच तसं खुरपायचं. ह्या राड्यात सवासणीच्या आणि ह्याच्या राड्यात तसंच राहिले. थोडंसं काढलं गव्हात आणि मग रेडकाला तेवढं आणून टाकलं. तिकडं कडदाना आणाय जायचं तर काय येईना तर ह्यांनी गाडीवर कटाळलं, तिकडून भिजवाय झालं का चला म्हणलं तर येईना तर मग थोडंसंच गव्हात काढलं आणि घातलं. येईना तर म्हणले आता काय करावं. मी जात होती सकाळी चालत तर म्हणलं माझं भिजवाय झालं तुम्ही, आणि आता यायला तयार नाही तर.
काही तर आणायचं याचा आणणारा बोलते ते नव्हतं. काय म्हणते ती काय की ऐका एक येत ना, धार लावलंय मी इथनं, त्यामुळं काय ऐका येत नाही. माझा दाडानं लयच ठणका मारला, असं हे होतंय, असं तोंड जास्त वासा येत नाही, काय खाता येत नाही, पोट भरं नाही माझं. काय एक पेरू खाल्लाय आणि सकाळी एवढी एवढी भाकर खाल्ली आहे, पोटच भरं ना माझं. खाताच येईना, चावा एका एका बाजून तर किती चावणार आहे मी ह्या. इकडं सुजलं इकडं जाऊच दे नाही काय, पाणी सुद्धा प्यायलाही नाही, गार झार पाणी लागतंय. पाणी बी नाही तसं थोडंच आहे, तेवढं तेवढ्यातलंच प्याय केलं तरी बी गार झार लागतंय, कशाचं काय वयता काय. शरीर चांगलं असलं तर काय नाही बाया ना, काय वेळेस दुखा खोपायला लागलं का सहन होत नाही. तरी बरंच म्हणायला लागेल ह्या दाडाचं कसं तरी आपण सहन करतो, पण तर आपण कणकणी आली का तर काहीच माही दाडाचं दुखणं येतंय, सहन होत नाही, अंग दुखतोय नुसतं. ही फरशी बी धुई आली या. काम लय व काम किती जरी केलं तरी काय उडतच नाही ती कामं, किती बी करा कामं, कामं आहे तीच. हे केलं का ते काम दिसतंय, ते केलं का हे दिसतंय, हात काय बसत नाही, काम काय दिसत नाही, असं काम झालं शेतकऱ्याचं. ह्यांनी भिजत होतं तर पाण्यात तांबे भरून आणून दे, दे गेलं पाण्यात तांबे भरून का इथं थोडंसं धारमोड तिथं हे कर हायच. आपण माघारी आलं का हाय कुठं दोन भांडी पडली ती लेकरांनी पाडली तीच धुयाची, तर कुठं केर केलाच लोटायचा. घरदार जर स्वच्छ ठेवावंच लागतंय की, भले शेतात राहतोय आपण, पण आपलं आपल्याला तर स्वच्छ वाटायला लागतंय की हो, किती लोक कोण नाही आली गेली तरी बी आपल्या आपल्यालाच क राहत नाही तसलं घाण जागेत आपल्यालाच राहूच वाटत नाही. तरी लेकरांचा रोज रचका असतो, चॉकलेट खाल्ली का कागद काट्याच्या खाली पडते ती, किडे खाल्ली का साली तिथंच टाकते ती, वह्याची जुनी जुनी कागद तिथंच फेकते ती, असं चालूच आहे रोजचंच रोजचंच बरं का, एक दिवसाचं नाही रोजचंच आहे. तरी ह्यांनी बाहेरचा अंगणातला कचरा पोरांकडून गोळा करून घेतात, पण घरातलं तर काही कमी आहे, हॉल मोठाच्या मोठा, ती खोली ती कटा, मुलका जराच काय की स्वयंपाक करायचा आता, काय पुसून लुसून काढायचं, आहेच मागं काम. मेन म्हणजे पुरुषांपेक्षा बायकांचं काम लय असतं, किती बी म्हणू द्या पुरुषांनी नाही, पण असतंच. घरातलं बी बघायचं आणि शेतातलं बी बायकांनी बघायचं.
तरी बी म्हणते ते अजून कशाचं काम आहे. गडीनं खा आपण स्वयंपाक करूच तर तरी बसायला मिळतं का नाही त्यासनी? तुम्ही सांगा, बसायला मिळतं का नाही? बायकासनी नवऱ्याच्या आधी उठून आंघोळ करा, स्वयंपाक करा, सगळ्यासनी खाऊ पिऊ घाला, पुन्हा आवरावरी करा, रानातलं काही तर थोडंफार दिवसातनं लय नाही थोडा तरी हात लागतोच लागतो का नाही सांगा. निव्वळ असं बसून कसं चालेल? आणि बसू कोण देतं हो, आपल्याला बसू देत नाही कोण. जोपर्यंत जीव नाही तोपर्यंत करावंच लागतंय. आता बोरं लागले ते बघा, ह्या बोरीला इकडे दिसले बाई झाड झुडूप त्या कोपऱ्यात आहे बघा, तिथं झुडूप लिंबाच्या अलीकडे. त्या बोरीला बारकी आंबट बोरं लागले ते कोणाकोणाला आवडते ते सांगा. मला तर लय आवडते ते बरं का, बरं मला ठसका येतोय ऑलरेडीच, मग त्यामुळे मला खाता येईना झाली ती बोरं. खाय बी वाटते ते, पण आता पहिल्यासारखं बारक्यापणी कसं हुडपण असतं, आला तर आला खोकला खायचं. आता तसं चालतं झाल्यावर नाही की आता वाटतं आजारी पडल, पैसे जात्याल, नको खायला, जिभेवर कंट्रोल ठेवावं वाटतं. पण लहानपणी तसं काय नाही, किती बी झोपेत खोकायचं, खो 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 खो, मग खायचं काय सोडायचं नाही. चिंचा खायच्या, बोरं खायची, काय म्हणाल ते खायचं आणि दिसल ते खायचं. बरोबर आहे का नाही? माझ्यासारखं कुणा कोणाला आंबट बोरं खा वाटते ते सांगून. शहराच्या ठिकाणी भेटत असतील विकत ही, पण आमच्याकडे जाईल तिकडं आता असं जर दोन पावलाला बोरी झाडं माळरान असल्यामुळं आंबट बोरीची झाडं आपोआप आलेली भरपूर झाडं आहे ती. आणि बिन पाण्याची माळाला पण भरपूर आहेत झाडं, बोरं लागलेली ही छान लागते ती. जनावरं ही राखाय गेलं का नाही तिकडं माळाला लय भारी खायला. तर चला भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.